एकएक दिवस पिकांना पोरासारख जपल. चार महिने कठोर मेहनत घेतली. पैशाची गुंतवणूक केली. पिक चांगल झाल तर थोडाफार पैसा हातात येईल अनं काही उर्वरित काम पूर्णत्वास येतील एवढी त्यांची अपेक्षा होती. यंदा धानपिक चांगल झाल. आपल्या 4 एकर शेतात धानाची कापणी केली. बांधणीही झाली. एक दोन दिवसात या पिकाच्या आशेत सुखात झोपणाऱ्या एका बळीराजाला दुसरी सकाळ मात्र रडवणारी ठरली. शेतातील धानाचे पुंजने जळून खाक झाले होते. संपूर्ण पीक जळालेल्या अवस्थेत बघून बळीराजाने एकच हंबरडा फोडला. ज्याने हे नीच कृती केली त्याच्याबद्दल एकीकडे संताप तर दुसरीकडे राखरांगोळी झालेले पीक बघून कमालीच्या वेदना बळीराजाला झाल्यात. कुणाला सांगून काही होत नाही याची जाणीव असताना त्यांनी पोलिसात तक्रार दिली. पण त्याने आता काय होणार? गोंडपिपरी तालुक्यात आठवडाभरात अशा दोन घटना घडल्या आहेत. या घटनांनी बळीराजाची चिंता वाढवली आहे. अन्नाच्या घासावर राग काढणारे हे नीच दुश्मन कोण याची चर्चा आता रंगली आहे.